नमस्कार, WH news खोज खबरमध्ये आपले स्वागत आहे. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. तर चला बघूया आज तुमच्या शहरामधली कोणती महत्वाची बातमी घडली आहे ते जरा बघा.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
वाडी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. घरफोडी प्रकरणातील तिन्ही आरोपींना रायपूरहून केले जेरबंद. 7,42,000चा मुद्देमाल व वाहन जप्त. खडगाव रोड लावा येथे झालेल्या मोठ्या घरफोडी प्रकरणाचा छडा लावत वाडी पोलिसांनी केवळ काही दिवसात तिन्ही आरोपींना अटक करून चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने, वाहने व इतर मुद्देमाल असा एकूण 7,42,237 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. फिर्यादींनी पोलिसांचे मनपूर्वक आभार मानले. दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी फिर्यादी प्रकाश बाजीराव इरपते, वय 67 वर्ष, हे कुटुंबासह घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले होते. दिनांक 5 ऑगस्ट रोजी परतल्यावर त्यांना घराचा दरवाजा तोडलेला दिसला व बेडरूममधील आरमारी ही फोडलेली दिसली. एकूण 19 तोळे सोने व काही चांदीचे दागिने चोरीला गेले होते. ऐकूया DCP Rishikesh Reddy काय म्हणाले.
नमस्ते. इकडे 3 ऑगस्टला एक घरफोडी झालेली आहे. एक वडगाव रोड लावा गाव आहे, त्याच्या एक घर होता. ते घरचे जे लोक होता ते 2 ऑगस्टला MPला गेलेले आहे. तो 3 ऑगस्टला एक मोठा घरफोडी झालेली आहे आणि त्याच्यानंतर ते 5 तारीखला ते कंप्लेनंट्स आले आणि त्याच्यानंतर त्यांनी बघितलं की असं असं झालेलं आहे म्हणून 5 तारीखच्या त्यांनी कंप्लेंट दिलेली आहे आमच्याकडे. तो त्याच्यानंतर या कंप्लेंटमध्ये 19 तोले गोल्ड होता आणि 1 लाख रुपये कॅश होता आणि काही चांदी होता, हे गेलेले आहे. तो आता आम्ही त्याच्यामध्ये 3 आरोपी अरेस्ट केलेले आहे आणि ऑलमोस्ट 90 to 95% जे गेलेले आहे ते सगळे आम्ही रिकवर केलेले आहे. आपल्यासमोर आहे जे रिकव्हरी आम्ही झालेली आहे. तो याच्यामध्ये आम्ही आमच्या टीमनी चांगला डिटेक्शन केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही टेक्निकल ॲनालिसिस यूज करून एक आरोपी इकडच्या नागपूरच्या पकडलेली आहे आम्ही आणि त्याच्यानंतर 2 आरोपी जे आहे ते बाहेर राज्यातून छत्तीसगड म्हणून आमच्या टीम आणलेली आहे. तो हे पूर्ण कारवाईमध्ये मी आमच्या ACP साहेब, सिनियर PI साहेब आणि आमच्या वाडीच्या सगळे टीमच्या मी अभिनंदन म्हणतो. आणि हे पूर्ण कारवाई आम्ही आमच्या CP sir, joint CP sir, additional CP sir यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे. Thank you, धन्यवाद.
आरोपीचे नाव?
आरोपीच्या याच्यामध्ये एक अजून एक सांगायची आम्हाला की याच्यामध्ये हे डिटेक्शन फक्त ते घरामध्ये एक CCTV होता, या CCTVमध्ये आम्हाला फुटेज भेटला होता, त्यासाठी आमचे हे डिटेक्शन पॉसिबल झालेले आहे. तो मी लोकांना सगळ्यांना आवाहन करतो की आपला घर आणि आपल्याकडे शॉप्स आहे, एस्टॅब्लिशमेंट्स आहे, त्याच्यामध्ये आपण CCTV राबवा, CCTV आपण इन्स्टॉल करा. तो त्यासाठी आम्ही इन्फॉर्मेशन वगैरे कलेक्ट करताय आणि त्याच्यानंतर लोकांना पण आम्ही अवेअरनेस क्रिएट करताय. पण या माध्यमातून मी सगळ्यांना आहे ना अवेअरनेस क्रिएट करू इच्छितो की तुम्ही CCTV लावा, त्याच्यामध्ये असा काही घडला तरी आपण सगळे रिकव्हरी घेऊन आणि आपला सगळे माल आपण वापस करू शकतो. तो प्लीज आमचं एक हे आव्हान आहे, तो CCTV आपण ठेवा, है ना, त्यासाठी खूप उपयोग होणार आहे. आणि त्याच्यामध्ये आरोपीचं नाव आहे, आरोपी नंबर 1 नाव इम्रान खान आहे आणि आरोपी नंबर 2 आणि 3 नावेद शाह. अरे. है ना, हाँ, एक नावेद उर्फ दानिश व्लाद आयुब शाह करके एक आरोपी आहे आणि इम्रान उर्फ राजा व्लाद अल्तफ खान हे एक आरोपी आहे. तो तिन्ही आरोपी आता अटक आहे आमच्या. तो ऑलमोस्ट 90-95% माल रिकवर झालेली आहे. अधिक तपास आता सुरू आहे.
CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी आरोपींची ओळख पटवली. गुप्त बातमीदारांच्या मदतीने शेख अल्ताफ शेख शरीफ उर्फ शानू राहणार मांजरी याला अटक करण्यात आली. त्याच्या कबुली जबाबावरून इतर दोन आरोपी दानिश अयुब शहा राहणार अकोला व इम्रान नाईक उर्फ धांडल राहणार गोरेवाडा याचा शोध घेण्यात आला. चोरीच्या पैशातून आरोपींनी second hand Honda Brio car खरेदी करून रायपूर, छत्तीसगड येथे पलायन केले होते. मोबाईल बंद ठेवून टोल नाके टाळून पर्यायी मार्गाचा वापर करत असूनही पोलिसांनी तब्बल 8 ते 10 तास सापळा रचून दोन्ही मुख्य आरोपींना रायपूरमधून जेरबंद केले. आरोपींना पोलिसांनी अटक केल्याने फिर्यादी यांनी वाडी पोलिसांचे आभार मानले. पोलिसांचे पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. ऐकूया काय म्हणाले फिर्यादी महिला.
आम्ही फॅमिली ट्रिप म्हणून आम्ही शनिवारची 11 वाजता सकाळी आम्ही फिरायला गेलेलो होतो. त्यानंतर आम्ही उज्जैनला, तर त्यानंतर आम्ही मंगळवारी पहाटे 3:30 3:45च्या दरम्यान आलो, तर बघितलं गेट वगैरे खोलून तर पूर्ण दार उघडलेलं, दार लॉक तोडलेला होता. त्यानंतर तरी लगेच आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही तुरंत कॉन्टॅक्ट केले, रिपोर्ट केलं. त्यानंतर तुरंत वेळेवरच 10 मिनिटात 15 त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करून स्पॉटवर पोहोचलेत आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिला. आणि त्यांनी सगळं आम्हाला स्टार्टिंगपासून तर आता शेवटपर्यंत तेच की आम्ही करू, 100% प्रयत्न करू. आणि बंडगर सर आणि त्यांची टीम आम्हाला स्टार्टिंगपासून तर आता म्हणजे चालू असल्यामुळे खूप मदत केली.
त्यानंतर त्यांनी पुन्हा घराची चौकशी केली, आजूबाजूला कॅमेरे, त्यांनी इथपासून तर ते रायपूरपर्यंत, छत्तीसगडपर्यंत आपला शोध करत राहिले. त्यानंतर त्यांनी तिथून शोध करून इथपर्यंत पोहोचले आणि सांगितलं आम्हाला की असं असं आम्ही काय केलं काय नाही. त्यांना दुखापत पण झाली आहे त्यांच्यामध्ये, तरी त्यांनी आपला फॅमिली सपोर्ट म्हणून त्यांनी एवढा प्रयत्न केला.
बऱ्याच वेळा पोलिसांवरच लोक म्हणतात की पोलीस काम बरोबर करत नाही, चोऱ्या सापडत नाही.
त्यासाठी नाही सर, मला नाही वाटत, मला नाही वाटत सर. आपले बनगर सर आणि त्यांची टीम, मी यासाठी खूप खूप धन्यवाद आहे की माझा धन्यवादही कमी पडू शकते, एवढं मी त्यांच्याशी खूप म्हणजे चांगला प्रयत्न असतो त्यांचा.
म्हणजे तुम्ही आशा सोडली होती का आपल्या घरी चोरी झाली, आता चोरी झाल्याच्या नंतर भेटणारच नाही, सोडली होती?
Thank you sir. आशा तर सर सरांनी, आशा तर सर मला तर बाहेरच्या लोकांनी खूप आशा तोडली होती की नाही एक वेळा चोरी झाली तर काही मिळू शकत नाही असं. पण सर बनगर सर आणि त्यांच्या टीमनी स्टार्टिंग पासून तर म्हणजे आतापर्यंत नाही, आम्ही 100% प्रयत्न करू हाच एक त्यांचा शब्द नेहमी प्रत्येक शब्द तोंडातून निघायचा त्यांचा. आणि तेच आम्हाला खूप म्हणजे मला खूप बरं वाटायचं की नाही एकतरी व्यक्ती म्हणजे आपले आहे सपोर्टिव्ह म्हणून. तर
पोलिसांच्या प्रती तुम्ही काय सांगाल लोकांना, जे पोलिसांवर नेहमी लोक विश्वास ठेवत नाही?
की आपण जे नाही विश्वास ठेवत नाही असं नसते, आपल्याला थोडा धीर धरावं लागते. जेवढा म्हणजे ते एक माणूस आहे, ते जेवढा प्रयत्न करतात ते आपल्या प्रतीने करतात. तर मला असं वाटतं की त्यांच्यावर आपण सपोर्ट म्हणजे त्यांना पण आपण सपोर्ट केलं पाहिजे आणि त्यांच्यावर आपण ट्रस्ट केलं पाहिजे, तेव्हाच ते आपण करू शकतात. आणि आता ते माझ्या घरच्यासाठी तर खूप प्रयत्न केले आहेत, पण त्यांना खूप मोठा धन्यवाद करते मी.
पोलीस आणि जनता यांच्यामध्ये सुसंवाद साधण्यासाठी तुमच्यासारखे समोर येऊ शकतात, येतील का?
आले पाहिजे सर, यायला पाहिजे. मला असं वाटतं की यायला पाहिजे आणि हे सगळं जे काही आहे सगळं क्लिअर कट सांगायला पाहिजे की पोलिसांवर तुम्ही ट्रस्ट करा. तेही आहेत, व्यक्तीच आहेत, त्यांना पण म्हणजे एवढा प्रयत्न करायसाठी कुठे कुठे जावं लागते, सगळं ट्रस्ट करावं लागते. आपलं घर वगैरे सोडून ते आलेत म्हणाले, ते तर मला खूप वेगळं वाटलं सर.
अभिनंदन पोलिसांचं, वाडी पोलिसांचं.
Thank you sir. हो, वाडी पोलीस स्टेशनचा धन्यवाद आणि बनगर सर आणि त्यांच्या टीमचा तर खूप मोठा धन्यवाद. Thank you sir.
चला ठीक आहे.
सोन्याचे 23 दागिने किंमत 7,07,419 रुपये, चांदीचे दागिने किंमत 3,000 रुपये, होंडा ब्रिओ कार किंमत 2 लाख रुपये, दुचाकी किंमत 90,000 रुपये, मोबाईल फोन किंमत 5,000 रुपये. सदर कारवाई DCP Rishikesh Reddy, ACP Gurav, PI Rajesh Tatkare यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक अमित बडंगर, पोलीस हवालदार अजय पाटील, रोशन फुकट, दुर्गादास माकडे, नायक पोलीस शिपाई राहुल बोत्रे, सोमेश्वर वर्धे यांनी केली. फिर्यादींनी पोलिसांच्या वेगवान व नेमक्या कारवाईचे कौतुक केले असून वाडी पोलिसांच्या दक्षतेचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. WH news bureau, Wadi, Nagpur.
मित्रांनो, ही होती आजची तुमच्या शहरातली महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा WH news खोज खबर. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर लगेच बातमी मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आम्ही तुम्हाला बातम्या देऊ, तुम्ही आम्हाला जाहिरात द्या. धन्यवाद, नमस्कार.